मित्रांनो, माझा हा एक छोटासा व्हिडिओ आहे, तर ते तुम्हाला तर आवडलं तुम्ही शेअर करा. आपल्या मुलांसाठी आपण किती कष्ट घेतले तरी कुणीच कुणाचं नसतं. फक्त नवरा आणि बायको एकमेकाचे असतात. या जगात कुणी कुणाचंच नसतं. मुलांना फक्त लहानाचं मोठं होईपर्यंत तुमच्याजवळ मुलं राहतात, त्यांना पंख फुटेपर्यंत आपल्यासोबत राहतात. अशा वेळी तुमचा पूर्ण म्हणजे आपला जीव पूर्ण त्यांच्यात अडकलेला असतो, गुंतलेला असतो. आणि महत्त्वाचं, त्या मुलांना 20 ते 25 वर्षापर्यंत पंख फुटून बाहेर कामासाठी किंवा आपल्या संसारात गुंततात, पुन्हा ते आपल्याकडे कधीही परत येत नाहीत. आणि ते आले तर फक्त 4-8 दिवसासाठीच येतात आणि आईवडिलांची काळजी घेतात, पण आयुष्यभरासाठी ही मुलं आपली काळजी घेत नाहीत. तर लक्षात ठेवा, तुमचा जोडीदार जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही त्यांच्यासोबत राहा, त्यांच्यावर लक्ष द्या. मुलाचा संसार चालू झाला की ना, त्यांच्या त्यांच्या संसारात तुम्ही लक्ष न घालता आपल्या जोडीदारावर लक्ष द्या, त्याची काळजी घ्या, त्याची काळजी घ्या, त्याची किंमत ठेवा, प्रेम ठेवा, एकमेकाची काळजी घ्या, प्रेमाने बोला, आदर करा, एकमेकासाठी जगा. फक्त ते तुमच्यासाठी आहे आणि तो तुमच्यासाठी आहे. मुलं कोणी कुणाची नसतात. त्यामुळं जसं चिमणी आपल्या मुलांना जसं लांबून धान्य घेऊन येते, त्यांच्या त्यांच्या चोचीत धान्य भरते आणि ते चिमण्याचे लहान पिल्लं मोठे झाल्यानंतर जसे भुर तसे उडून जातात, तसे आपली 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 मुलं आपल्या संसारात निघून जातात. शेवटी कुणीच कुणाचं नसतं या. त्यासाठी माझं एकच म्हणणं आहे की नवरा आणि बायको तुम्ही एकमेकासाठी जीव लावा, एकमेकासाठी जागा, एकमेकासाठी मरा. ज्या टायमाला तुमची मुलं मोठे होतात ना, त्या टायमाला तुम्ही तुमच्या संसारात लक्ष घालू नका. तुम्ही का तर त्यांना त्यांच्या संसार चाललेला असतो, त्यांच्या तुम्ही लक्ष घालू नका. तुम्ही फक्त तुमच्या जोडीदार लक्ष द्या. कारण आयुष्यभराचा देवानं जो जोडा बनवला आहे तो नवरा बायकोचा. नवऱ्यानं बायकोसाठी जागा, बायकोनं नवऱ्यासाठी जागा. तुम्ही एकमेकाची किंमत ठेवा, एकमेकाला समजून घ्या तुम्ही आणि आपल्या संसारात तुम्ही सुखी राहा. मुलं ही आयुष्यभर कुणाचंच कुणी नसते या. कारण या जगात तुम्ही आता सर्व काही बदल झालेला आहे. त्यामुळे सून आले की आपल्या मुलांना घरातून बाहेर काढणं किंवा आपल्या मुलाचा मनात काय तर सांगून की आपण वेगळं राहू असं सांगून त्यांना ते वेगळं करतात. त्यामुळं तुम्ही तुमच्या मुलासाठी किती कष्ट घेतलं, कितीही त्यांना शिकवलं तर शेवटी ते मुलं पंख येईपर्यंतच तुमच्यापाशी राहतात. पंख आल्यानंतर तीच मुलं तुमच्यापासून दूर निघून जातात. मग तो तुमच्यापाशी राहिलं कोण? फक्त नवरा आणि बायको. त्यामुळे बायकोने नवऱ्याची काळजी घ्या, नवऱ्यानं बायकोची काळजी घ्या. आयुष्यभर एकमेकासाठी जसं देवानं तुमचं 7 जन्मासाठी जोडा केला आहे ना, तर तसं तुम्ही निदान कमीत कमी या जन्मात तरी तुम्ही एकमेकांची साथ सोडू नका. तुम्ही एकमेकांना बोलू नका, एकांना वाईट बोलू नका, एकमेकाला प्रेमानं राहावा. कारण मुलं हे कोण कोणाचे नसतात. त्यामुळं आपला संसार सुखाचा ठेवा, शेवटपर्यंत जोडीदाराने एकमेकाला साथ द्या नवरा बायकोनी. आणि हे माझा छोटासा व्हिडिओ समजून तुम्हाला आवडला तर तुम्ही शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.